बबलीची ना भरपूर दया येत हो. तर आता इथून शेवटची आरती हा राजूकडे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातले यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सध्या गणेश चतुर्थी चालू आहे आणि गणेश चतुर्थीची ही सगळ्यांकडे धामधूम चालू आहे. म्हणजे कोकणात तर तुमका माहीत आहे, आरती भजन हे सगळे काही गोष्टी आहेत. तर आपण आज ना मालवण तालुक्यातील कालावल गावातील आणि कालावल गावामध्ये ही अमरेवाडी आणि अमरेवाडीत आमची मोठी मावशी राहतात. मावशीकडे मी इलय आणि या ठिकाणी ना या गावामध्ये ना मस्तपैकी ना भजन आरती यांचा मंडळ आहे आमच्या भावांचा. तर त्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही बाहेर बाहेर भजना करतो, आरती पण आम्ही आरती तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू मिळाली आरती कशी करतात या गावामध्ये आणि आरतीची जी धमाल मस्ती आणि ध-, आरती झाल्यानंतर चिबूड म्हणा, फ-, सफरचंद म्हणा, काकडी म्हणा, असे विविध गोष्टी वाटले जातात. तर आपण आता प्रत्येकाच्या घराकडे जातलो, आरती कशी केली जाता पहिली आमच्या घराकडे करतलो, नंतर मग बाकीचे इतर वाडीत घरात त्यांच्याकडे जातात. तर चला तुम्ही देखील माझ्यासोबत या कोकणात कशा पद्धतीने आरती साजरी केली जाता, म्हटली जाता, ह्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघ मिळता. तर चला पुन्हा माझ्यासोबत एकदा बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
निढळावरी कर ठेवनी, निढळावरी कर ठेवनी, वाट मी पाहे देवा. वेरी ओ विठ्ठल माझे, वेरी ओ विठ्ठल माझे माऊली रे.
चाले माझे
आलिया गेलिया ते धाडिनी रोप.
हाती झाडिनी
पंढरपुरी आहे माझा पंढरपुरी आहे माझा माय बाप देवा. विठ्ठल माझे, विठ्ठल माझे माऊली.
विठोबाचे राजमा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा जिव्हे, विष्णुदास नामा जिव्हे भावे ओवाळूनी देवा.
येई ओ विठ्ठल माझे, येई ओ विठ्ठल माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी ठाया. कृपा दृष्टी पाहे माझा, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया देवा. येई ओ विठ्ठल माझे, येई ओ विठ्ठल माझे माऊली.
आरती ना संपन्न झाली आणि आहे ना काजूचे मोदक होते बघा, असे हे मोदक वाटले आहेत. आता छान वाटलं. आता आम्ही दुसरीकडे जातो. आता दुसऱ्या घरात देखील आरती आहे. आता आपण दुसरीकडे आरतीक चाललो. आमच्या घरात आरती बघितलंच तुम्ही, आता दुसरीकडे आपण आरती. हय मोदक होते ना राजा, आता खय तुमच्याकडे हय ना आबल्याचं घर आहे. आबल्याकडे आता आम्ही आरती केलं. आमच्या घरातून आता आरती झाली आहे, तर आता आम्ही आबल्याकडे आरती केलं. मोरया. मित्रांनो आपल्याकडे ना सफरचंद आहे बघा, सफरचंद घेता एक सफरचंद. बबन सफरचंद घे, नाही घेत.
तर आता आम्ही आशूच्या घराकडे आरती करूसाठी गेलो. तर मित्रांनो आता आहे ना केळा केळा तर आता
बानवली काय बानवली क्या
मित्रांनो आशूकडून आता आरती झाली. आता आपण ना सतूच्या घराकडे चाललो. सतूच्या घराकडे पण आता गणपती आहे, आता आपण सतूकडे चाललो. तर आता त्या ठिकाणी म्हणजे आरती कशी असते ना कोकणातले तो तुमका सगळे दाखवतो आणि आरतीनंतर मग काय खा खाऊक मिळतं ना त्या देखील तुमका बघू मिळतं. आता आपण सतूच्या घराकडे आरती जाऊया. आपल्या मरतं काय कुतारे काय पिटाळतं.
सकाळ खाना टाकतं तरी उगा.
सतूकडे आरती झाली आणि आता तातू अमरे आहेत ना त्यांच्या घराकडे चाललो. तर आता या तातू अमरेंचा घर आहे. असे सगळे ना ह्या वाडीमध्ये ना अमरेच आहेत. तर आता ते सगळ्यांच्या आरती कसे असत ना हे तुमका कोकणातले आरती मी दाखवते. मस्त धमाल असतं. आता थंय सतूकडे ना नानकेट होता आहे ना यश, सतूकडे नानकेट होता ना, नानकेट, हां नानकेट. मला राजा टाकलंच तू सांग ना आता. <laughs> झाली आणि आता ना या ठिकाणी शिरोहा काय प्रसाद आहे रे, शिरोहा, हो शिरोहा.
तसंच सत्यनारायण पूजा
<laughs> नाही आपल्या हा हो तास सांगतो.
हो, मी मला सत्यनारायण पूजा नाही
शिरो
हे सगळीच पडलं.
आता बोल बबन बुवा.
सत्यनारायण पूजा नाही माझा प्रॉब्लेम.
हा तर आता मित्रांनो बबन भोरकडे चाललो. बबनच्या घराकडे ना कायम आर्थिक ना चिबुडच असतात आहे ना रे. हो कसून आता चिबूड काय माहित नाही.
बेल लावलेली.
<laughs> त्यांना बबनकडे कायम ना आर्थिकची चिबूडच असता. आता बबनकडून आरती करून आपण आता राजाकडे बंटीकडे येलो ना. हां, आता आता बंटीकडे येलो. आता बंटीकडे आरती केल्यानंतर मग असे पुढे पुढे करत जातलो. तर आता बंटीच्या घरात आरती करू जावे. बबलीची ना भरपूर दया येता हो, कारण का बिचारो जीव जीव करून वाजवता आणि परत उचलून पण तेकाच घ्यावं लागतं. बाकीचे काय खाल्याने काय वाटेक बोचाक हात पुसल्याने काय वाटेक लागले. <laughs> तर ही अशी एकमेकाची धमाल असा, कारण ज्याचं काम त्यानेच करूचा. तुका वाजवची हौस ना तर घे खांद्यावर. <laughs> मित्रांनो अरे सेकंडलाच असत ना, अजून एक असत ना राजूकडे. हां, तर मित्रांनो आता आम्ही ना शरद अमरेंकडे गेलो. हया ह्याच्यानंतर एक आरती असतली, मग तुमका बघितलं असे कोकणातले कसे आरती असतात, मस्त मजा येते. म्हणजे खंय नानकेट होता, खंय बबनकडे चिबूड कायम असतात, तर बबनकडे चिबूड होतो, हय गोट्याकडे सफरचंद होतो. आता हय काय आता आपण बघूया. हय ना करंजी होती, पुरणाची होती. पुरणाची करंजी शक्यतो मिळत नाही, रव्याची मिळतं. तर आता इथून शेवटची आरती हा राजूकडे. तर आता ही शेवटची आरती राजूकडे करतलो. धर ना धर ना, असं काय एवढा काय कंटाळा आहे? अरे धर ना. <laughs> मग काय, मग तुला कसली देणार?
अरे का ना तुला आत्ता खाणार नाही तर कधी खाणार? नंतर तुला देणार नाही कुत्रा पण. चिबूड खाणार हे पण का. चल मित्रांनो, बऱ्यापैकी आरती ना सगळे संपन्न झालेले आहेत, म्हणजे पूर्ण झाले. आणि काकडी आणि पेरू, लाल पेरू हा. तर बाबा ह्या म्हणजे डेंजर काम असतात घशासाठी आणि ना एकदम भयानक काम असतं. तर आता सगळे खातात. तर कसे वाटले एकंदरीत कोकणातले आरती ना हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण कसं ही कोकणात ना अकरा दिवस ही गणपतीची अशीच मजा धमाल मस्ती असतात. तर असो ह्यो एकंदरीत आरतींचो व्हिडिओ होतो. आणि तुमका कसं वाटलं परत एकदा तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तोसर तुम्ही स्वतःची काळजी घ्या.